राधानगरी तालुक्यातील म्हासुर्ली इथं टेलिकॉम कंपनीनं नेटवर्क केबलसाठी सुमारे दोन वर्षांपूर्वी खुदाई केली आहे. मात्र त्याची चर मुजवलेली नाही. त्याचा फटका पशुपालक शेतकऱ्याला बसलाय. या चरीत गाभण म्हैस पडल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला. ही म्हैस सुगंधा पाटील यांच्या मालकीची होती. राधानगरी तालुक्यातील म्हासुर्ली परिसरात गेल्या दोन तीन वर्षांपासून रस्त्याच्या कडेनं खुदाई करून काही मोबाईल टेलिकॉम कंपन्यांनी नेटवर्क सेवा देणाऱ्या केबल टाकल्या आहेत. दोन वर्षांपूर्वी एका मोबाईल कंपनीनं म्हासुर्ली धामोड मार्गावर केबल टाकली आहे. मात्र धावरवाडा नावाच्या शेतात संबंधित कंपनीनं केबलसाठी खोदलेली चर मुजवली नाही. परिणामी उघड्या चरीत आतापर्यंत दोन तीन जनावरं पडून किरकोळ जखमी झाली होती. मात्र शुक्रवारी सकाळी अकरा वाजता सुगंधा पाटील या शेतातून जनावरांसह घरी येत असताना रस्त्याकडेला असलेल्या सुमारे पाच ते सहा फूट खोल उघड्या चरीत गाभण म्हैस पडली. त्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला. म्हशीचा मृत्यू झाल्यावर संबंधित टेलिफोन कंपनीच्या अधिकारी, ठेकेदार यांच्याकडे ग्रामस्थांनी संपर्क साधला असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यानंतर या घटनेची दखल घेऊन कंपनीकडून त्याचा पंचनामा करण्यात आला. यावेळी शासकीय पशुवैद्यकीय अधिकारी, पोलीस पाटील भरत पांडव, सदाशिव कांबळे, सर्जेराव चौगले, भास्कर पांडव, कृष्णा चौगले उपस्थित होते. या अपघातात सुगंधा पाटील यांचं सुमारे नव्वद हजार रुपयांचं नुकसान झालंय.